प्रेक्षकांच्या उदंड प्रतिसादानं आम्ही सर केलाय 11 वर्षांच्या यशस्वी प्रवासाचा टप्पा. आपल्या या प्रतिसादामुळे आम्ही आपल्या ऋणात राहू इच्छितो. आपल्याला सतर्क करण्यासाठी आम्ही आहोत नेहमीच तत्पर. आम्ही आहोत सी 24 तास न्यूज नेटवर्क. सी 24 तास, जगा वर्तमानात बिनधास्त. वृत्तवाणीला 11व्या वर्धापन दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक. राहुरी येथील एका शेतकरी कुटुंबामधनं आलेले आणि रुग्णसेवेचा सतत ध्यास घेतलेले प्रसन्न व्यक्तिमत्व म्हणजे डॉक्टर धनंजय पानसंबळ. ग्रामीण भागामधील रुग्णांची गैरसोय विचारात घेऊन राहुरी शहरामध्ये एक अद्ययावत, प्रशस्त आणि सर्व सोयी सुविधांनी युक्त अशा लाईफ इन हॉस्पिटलची स्थापना डॉक्टर धनंजय पानसंबळ यांनी केली. या हॉस्पिटलमध्ये गोरगरीब रुग्णांवरती विविध रोगांवरील उपचार उपलब्ध करून दिले जातात. यापूर्वी रुग्णांना डायलिसिस करण्यासाठी मोठमोठ्या शहरांमध्ये जावं लागत होतं. मात्र आज लाईफ इन मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये रुग्णांचे दररोज 20 ते 22 डायलिसिस विनाशुल्क केले जात आहेत. गेल्या काही वर्षांपासून हॉस्पिटलच्या वतीनं दुर्गम भागामध्ये सर्व रोग निदान शिबिरं घेऊन नागरिकांना वैद्यकीय मार्गदर्शन करण्यात येतं. डॉक्टर धनंजय पानसंबळ यांच्या या कार्याची दखल घेऊन केंद्रीय आरोग्य मंत्री आणि एशिया इंटरनॅशनल रिसर्च युनिव्हर्सिटी यांनी त्यांना डॉक्टरेट या पदवीनं सन्मानित केलंय. डॉक्टर धनंजय पानसंबळ यांच्या संकल्पनेमधनं उभारलेले life in multispeciality hospital, multispeciality ICU, trauma centre, हाडांचे आजार, dialysis, prostate, general surgery. Life in multispeciality hospital. उपलब्ध सुविधा: मेंदूच्या सर्व विकारांचे निदान आणि उपचार, हृदयरोग निदान आणि तातडीनं उपचार, ॲक्सिडेंट, सांधेरोपण शस्त्रक्रिया, मणक्यांच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, सर्व जनरल आजारांच्या शस्त्रक्रिया, 24 तास हृदयरोग तज्ज्ञ उपलब्ध, 24 तास इंटेन्सिव्हिस्टकडनं देखरेख, सर्पदंश, विषबाधा इत्यादींवरती तातडीनं उपचार, सर्व विभागांचे तज्ज्ञ डॉक्टर्स, 24 तास तातडीची वैद्यकीय आणि मेडिकल सेवा, operation theatre, digital X-ray, pathology lab, सुसज्ज ICU. Doctor Dhananjay Pansambal यांच्या संकल्पनेमधनं उभारलेले लाईफ इन मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल. तज्ज्ञ doctors: doctor Akshay Khatke, doctor Gajanand Vangal, doctor Prajakt Hiwale, doctor Saiprasad Shinde, doctor Vilas Vyavahare, doctor Amit Bharadia, doctor Ketan Salve, doctor Vaibhav Ajmere, doctor Prajakta Khatke. ठिकाण पंढरी मंगल कार्यालयाजवळ, मल्हारवाडी, राहुरी, जिल्हा अहिल्यानगर. संपर्क वृषाली शेळके, मोबाईल नंबर 9356086120 आणि 9370392531. Life in multispeciality hospital, Rahuri.